सगळ्यात महत्त्वाचं की शेतकऱ्यांचे फायदे जर आपण बघितले तर अ, सगळ्यात म- मजुरीचा जो खर्च आहे तो सगळ्यात महत्त्वाचा वाचतोय. त्यानंतर पंचवीस टक्के औषधाची बचत होते आणि बहुउपयोगी मशीन असल्यामुळे काय होतं की मशीन पडून राहणार नाही. कुठल्याही ना कुठल्या गोष्टीसाठी आपण मशीनचा वापर करू शकतोय. Solar operated plus battery operated असं हे मॉडेल आहे. पाठीवरचा जो पंप आहे त्यामध्ये कसं आहे की पंधरा ते वीस लिटरची जी टँक असते ती घेऊन अ, वागवावी लागते. तर वागवल्यामुळे काय होतं की सगळ्यात महत्त्वाचं त्यांचे जे जॉईंट्स असतात, पंधरा वीस टाक्यात त्यांनी स्प्रे केला तर जॉईंट्स त्यांचे खूप पेन होतात. त्यामुळे का दुसऱ्या दिवशी त्यांना काही काम करता येत नाही. मशीन फवारणीसाठी तर वापर करू शकतो. इमर्जन्सी आपल्याला जर विहिरीतून पाणी काढायचं असेल तर शंभर फूट खोलीवरून पण आपण विहिरीतून पाणी काढू शकतो. ड्रीप जर असेल तर खतं सोडायसाठी आपण या मशीनचा वापर करू शकतो. ए- घरामध्ये एलईडी बल्ब कनेक्ट करता येतोय. बघा, हा इथे एलईडी बल्ब कनेक्ट करून दाखवतोय मी तुम्हाला. शासनाच्या काही स्कीम्स आहेत, त्यामार्फत जर टेस्ट रिपोर्ट देऊन जर तुम्हाला काही स्कीम्स असतील त्या त्यामध्ये आपण तुम्ही सबसिडी घेऊ शकता. शून्य रुपयामध्ये म्हणजे एकदम झिरो रुपयामध्ये आपण फवारणी कशी करू शकतो त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर हे सोलारवरती पूर्णपणे ऑपरेटिंग एक्सपेन्स झिरो येऊन जातोय. सोलारवरती काय होतंय की हे बॅटरी चार्ज होते. एका चार्जमध्ये साधारण साडेतीन ते चार तास आपली मशीन चालते. जर आपण सोलार पॅनल कनेक्ट करून ठेवला आणि दोन्ही बटन जर चालू ठेवले तर सोलारवरती बॅटरी चार्ज पण होती आणि आपण वापरू पण शकतो. दिवसभर आपण फवारणी करू शकतो. अ, नमस्कार, मी Ankur Anpat, M D Auto Studio Private Limited. Solar operated plus battery operated असं हे मॉडेल आहे, त्याबद्दल आपण थोडी सविस्तर माहिती घेणार आहोत. पण आता ह्याचा डेमो घेऊयात. त्यामध्ये कसं आहे की इनलेटला हा जो आठ फुटाचा पाईप दिसतोय बघा तुम्हाला, सक्शन पाईप, हा आपण दोनशे लिटरची जी टाकी असते किंवा पाचशे लिटरची जी टाकी आहे त्यामध्ये आपण एकदाच औषध करून ठेवतोय. त्यामध्ये हा पाईप सक्शनसाठी फुटवॉलवाला पाईप आपण सोडतोय आणि आउटलेटला साडेसातशे फुटापर्यंत पाईप कनेक्ट करू शकतो. पण आपण सव्वा तीनशे फुटाचा जो पाईप आहे तो आपण रिकमेंड करतो. त्यामध्ये साधारण साडेतीन ते चार तासाचं बॅटरीवरती बॅकअप भेटतं. साडेतीन ते चार तास मशीन चालते. साडेतीनशे ते चारशे लिटर आपण त्यामध्ये स्प्रे करू शकतो. आणि आउटलेटला आपण आता सध्या सव्वा तीनशे फुटाचा पाईप जोडलेला आहे आणि जे पीक असेल त्या हिशोबाने आपण गन कनेक्ट करतो. ही जी लॅन्स गन आहे पाठीवरच्या पंपाची, आपण सहसा बघितली असेल, सगळ्या पिकांना एकदम व्यवस्थित फॉग बसतो. हा पीएमटीचा नोझल आपण इथे वापरलेला आहे. ही लोकल गन आहे. लोकल गन मध्ये काय होतं की आपण जेट मारू शकतो, त्या ऍडजस्टमेंट दिलेली आहे. जेट नंतर फॉग पण होतो यामध्ये. ज्यांच्याकडे डाळिंब पीक असेल किंवा फळबाग आहे त्यांना ही गन माहिती आहे बघा, imported made in Italy spray gun आहे. ह्याचा फवारा एकदम सुपर क्वालिटी येतो, एकदम धुकं बसल्यासारखं औषध बसतं यांनी आणि जेट पण करता येतं. आपण सध्या made in Italy imported spray gun connect केलेली इथे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता आपण स्प्रे करताना काय होतंय की आपण मध्ये गेलो आणि आपल्याला फोन आला किंवा काय इमर्जन्सी काय झाला, आपल्याला मशीन बंद करायची आहे, तर त्या टायमाला आपण फक्त इथून बंद करायचं ट्रिगर. गन बंद केल्यानंतर मशीन पण बंद होते बघा, आवाजामध्ये तुम्हाला लगेच समजेल. आणि परत चालू केलं करायचं असेल आपल्याला तर आपण इथूनच चालू करतो. परत इथून चालू केल्यानंतर पण मशीन ऑटोमॅटिक चालू होऊन जाते. ही बहुउपयोगी मशीन आहे. ए- घरामध्ये एलईडी बल्ब कनेक्ट करता येतोय बघा, हा इथे एलईडी बल्ब कनेक्ट करून दाखवतोय मी तुम्हाला. एक आठ ते दहा तास आपला हा पाच वॅटचा जो एलईडी बल्ब आहे तो चालतो, बॅकअप देतो. आपल्याला जर गोठा धुवायचा असेल किंवा गाडी वॉश करायची असेल, ही लोकल गन कनेक्ट करून आपण जेट प्रेशरमध्ये आपण ते पण धुवू शकतो इझिली. आपण अं, मागच्या चार वर्षापासून हे प्रोडक्ट मार्केटमध्ये आहे. त्याला खूप कॉम्पॅक्ट केलेलं आहे आपण. जर शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम आला तर सपोज सर्किट बोर्डचा जर प्रॉब्लेम आला तर आपण सर्किट बोर्ड आपण त्यांना फ्री ऑफ कॉस्ट त्यांना पाठवतो, वॉरंटीमध्ये असेल तर.
या वॉरंटीमध्ये तीन गोष्टी कवर असतात. त्यामध्ये सर्किट बोर्ड असतो, मोटर असते आणि बॅटरीला सहा महिने एक वर्ष मॉडेलच्या हिशोबाने आपण वॉरंटी देतो. ज्यांना लिथियम बॅटरी पाहिजे त्यांना आपण लिथियम बॅटरीचं पण प्रोव्हिजन दिलेलं आहे. ह्यामध्ये आता सध्या एक अडीचशे युनिट जे आहेत ते सँक्शन झालेले आहेत सबसिडीसाठी. प्रोडक्ट आपण सर्टिफाय पण प- करून घेतलेला आहे. अकोला अकोला कृषी विद्यापीठकडून आपण सर्टिफिकेशन पण करून घेतलेलं आहे, टेस्टिंग आणि सर्टिफिकेशन. त्याचा रिपोर्ट पण आहे. अ, शासनाच्या काही स्कीम्स आहेत, त्यामार्फत जर रिपोर्ट टेस्ट रिपोर्ट देऊन जर तुम्हाला अ, काही स्कीम्स असतील अन त्या त्यामध्ये आपण तुम्ही सबसिडी घेऊ शकता. सध्या एक एन जी ओ आहे, प्रायव्हेट एन जी ओ, तर त्यांच्यामार्फत सध्या अडीचशे युनिट सोलार स्प्रेअरचे सँक्शन झालेले आहेत. त्यामध्ये Maharashtra आणि अ, कर्नाटकामध्ये आपण ह्या मशीन्स देतो आहे. जी शेवटची तारीख अठ्ठावीस फेब्रुवारी आहे दोन हजार चोवीस. त्याआधी जर कोणाला मशीन हवी असेल तर त्यांनी कृपया अर्ज भरून द्यावा. जर त्यांचं नाव आलं असेल तर आपण त्यांना मशीन देऊ शकतो सबसिडीमध्ये. कोणाला काही जर मशीन घ्यायचं असेल तर त्यांनी nine zero double two four nine seven one six five किंवा nine five six one one two three four seven six ह्या नंबरवरती जर त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज जरी केला तरी त्यांना मशीन मिळून जाईल. किंवा ऑटो स्टुडिओ ॲग्रो जर त्यांनी गुगलला सर्च केलं तरी त्यांना सविस्तर कंपनीची माहिती वगैरे सगळं मिळून जाईल.